नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक तांदळाची खीर. तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे लागणारं साहित्य आपण बघूया. इथे बासमती तांदूळ आहे, ते मी भिजवून ठेवलेलं आहे अर्धा तास. इथे गूळ आहे, इथे काजू बदाम किसमिस आहे, सगळं बारीक कट करून घेतलेलं आहे. इथं ओलं खोबरं आहे. इथे दुधामध्ये केशर घालून थोडा वेळ ठेवलेला आहे 10 मिनटं. इथे तूप आहे आणि खलबत्त्यामध्ये वेलची आहे. ठीक आहे, तर आधी आपण हे तांदूळ आहे ना, हे 3 चमचे तांदूळ आहे. मी अर्धा लिटरची खीर बनवणार आहे, तर हे 3 चमचे तांदूळ आहे. याच्यात मी पाणी घालून भिजवून ठेवलेले. आता हे पाणी आपण काढून घेऊया. आता मी तव्यामध्ये तूप घालते, हे देशी तूप आहे. आणि याच्यात जो आपण मेवा जो सगळा कट करून घेतला आहे ना बारीक असा, तो सुद्धा भाजून घ्यायचा. या तुपावरती मस्त खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आता काढून घेते मी, मस्त भाजला हा. आता हे भिजवलेले तांदूळ ना, हे पण चांगल्या तुपावर आपण भाजून घ्यायचे. आता तांदूळ पण भाजले, आता तांदूळ पण आपण काढून घेणार आहोत. आता हे भाजलेले तांदूळ आहेत ना, मी थोडेसे मिक्सरला फिरवून घेते. हे बासमती तांदूळ आहेत, तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता, कोलम, आंबेमोर कुठले. माझ्याकडे बासमती होते तर मी बासमती तांदूळ घेते. आता हे मी थोडेसे मिक्सरला फिरवून घेते. बघा, हे बासमती तांदूळ आहे ना, मी असे मिक्सरला असे बारीक करून घेतलेत. तुमच्याकडे बासमतीचे कणी जरी असेल तरी तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे असे अख्खे तांदूळ होते तर त्याला मी भाजून असे मिक्सरला लावून घेतले, बघू शकता तुम्ही. ते बारीक करून झाले. हे बघा, इथे अर्धा लिटर दूध आहे आणि मी ते तापायला ठेवलं होतं. आता हे गॅस बंद करते आणि हे दूध आपण या पॅनमध्ये टाकूया. आता हे अर्धा लिटर दूध आहे ना, मी अगोदरच गरम करून घेतलं होतं आणि याच्यामधली साई आहे ना, ती सुद्धा ह्या दुधातच टाकलेली आहे. आणि हे दूध मस्त असं ढवळत राहायचं आहे थोडा वेळ, 5-10 मिनटं असं, जेणेकरून आपले खीर फाटली नाही पाहिजे म्हणून. आता याच्यातच आपण पहिल्यांदा मी हे मस्त अर्धा लिटर दूध ना चांगलं 10-20 मिनटं उकळून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता याच्यातच मी हे काजू जो आपला मावा आहे ना तो टाकते. याच्यातच टाकूया आपण ओलं खोबरं आणि असं हलवतच राहायचं आहे.
आणि जे तांदूळ आपण मिक्सरला फिरून घेतलेत ना ते सुद्धा आपण टाकून घेऊया. हे 3 चमचे तांदूळ, या चमच्याने मी अर्धा लिटर दुधासाठी 3 चमचे बासमती तांदूळ घेतले होते आणि ते असे फिरवून घेतले. झटपट बनणारी ही खीर आहे आणि खायला पण एकदम स्वादिष्ट लागते ही खीर आणि जास्त मेहनत पण नाही लागत. आणि ही आपण गुळाची पारंपरिक अशी गुळाची ही खीर बनवणार आहोत. आपण तांदूळ जे टाकलेत ना मिक्सरला लावून, ते ही खीर आपण असं सतत हलवत राहायचं जेणेकरून हे तांदूळ पण शिजले पाहिजे आणि आपली खीर अशी फुटता कामा नये. नाहीतर जर आपण हलवत नाही ना राहिलं तर खीर खाली लागू शकते. म्हणून हे असं सारखं ढवळत राहायचं आणि मध्ये मध्ये चेक करायचं की आपले तांदूळ शिजलेत की नाही. बासमती तांदूळ हे लगेचच शिजतात, त्याला मी भिजवून पण ठेवले होते. आणि जे आपण काजू किसमिस जो सुका मावा टाकला ना तो पण या दुधात टाकल्यामुळे ना त्याचा सगळा स्वाद या खीरमध्ये उतरतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही आपली खीर खायला पण एकदम छान आणि चविष्ट लागते. आता आपण याला ना 5-10 मिनटं असं सोडून देऊया, म्हणजे हलवत राहायचं असं, म्हणजे जेणेकरून जे आपण तांदूळ टाकलेत ना ते चांगले शिजले पाहिजे. हे बघा, आता तुम्ही बघू शकता आपल्या खिरीला मस्त अशी उकळी आली आहे आणि जे तांदूळ आहेत ना जे आपण मिक्सरला लावून टाकलेत ते पण असे मस्त शिजलेत. 10 मिनटं ह्या खिरीला मी सारखी अशी हलवत होते, सारखी असं हलवत राहायचं तांदूळ शिजेपर्यंत, नाहीतर मग ती खीर आहे ना आपली लागू शकते खाली भांड्याला. तुम्ही बघू शकताय किती मस्त असा दाटसरपणा पण आलेला आहे खिरीला. आता याच्यामध्ये आपण गूळ टाकूया. आपण गुळाची खीर बनवते पारंपरिक, तर हा गूळ आहे, 1 वाटी गूळ आहे, हा मी किसून घेतलेला आहे. आता आपण हा पण टाकूया. गॅस मी बारीक केलेला आहे आणि हा लगेच असं हलवत राहायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने थोडा वेळ आपण गॅस बंद करूया, नाहीतर खीर फाटण्याची शक्यता असते. आणि हे गूळ टाकला की सतत असं हलवत राहायचं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही साखर पण टाकू शकता, पण मला गुळाची तांदळाची खीर खूप आवडते गूळ घातलेली, म्हणून मी गूळ घातलाय. हे बघा, पण सतत हलवायचं नाही तर ही खीर फाटू शकते, याची आपण काळजी घ्यायची. असं मस्त हलवलं तर आता तुम्ही बघू शकता याच्यातले तांदूळ आहेत ना ते पण एकदम मऊ असे शिजलेले आहेत. बासमती तुकडा आपण भिजवून ठेवायचे तांदूळ 20 ते तुमच्याकडे जेवढा वेळ असेल अर्धा तास जरी भिजवले तरी चालतील.
आणि कसा मस्त अशी दाटसर आपली खीर बनलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्याला मस्त हलवायचं आहे. आता मी गॅस चालू करते. गूळ टाकला का गॅस बंद करायचा किंवा एकदम स्लो करायचा, म्हणजे खीर फुटणार नाही. जर फास्ट गॅस ठेवला ना तर गूळ टाकल्यावर खीर फुटू शकते. लास्टला गूळ टाकायचा, या तर शक्यता गॅस बंद करायचा. ठीक आहे. आता मी चवीनुसार याच्यात थोडंसं मीठ टाकते. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे त्या खीर असो या अजून काही त्याला चव छान येते, खिरीला चव मस्त येते. थोडंसं मीठ टाकायचं. कुठला पण पदार्थ केला ना त्याच्यात आपण थोडंसं एक चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे गोडाच्या पदार्थाला चव छान येते. ठीक आहे. आता अजून मी याला 1-2 मिनटं चांगलं हलवून घेते. बघू शकता तांदूळ मस्त असे शिजलेले आहेत, हे बघा. मी फक्त ही दुधाची केली, अर्धा लिटर दुधाची केली. तुम्ही याच्यात थोडंसं पाणी पण टाकू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. काही लोकांना दूध आणि पाणी मिळून असं खीर बनवतात. मी फक्त दुधाची केली, तुम्ही थोडंसं पाणी पण टाकलं तरी चालेल. आता ही मस्त शिजली आपली खीर. ही थोड्या वेळाने ना जशी जशी आटत जाईल खीर तशी तशी ही घट्ट होईल, ही खीर अजून घट्ट होईल ही थंड झाली तर. ठीक आहे. आता आपण याच्यावर टाकूया. मी 2-3 केशरच्या काड्या दुधात भिजवल्या होत्या, त्या पण मी याच्यावर टाकते आणि परत हलवायचे. बघू शकता किती दाटसर अशी खीर बनवून तयार आहे आपली. एकदम रबडी टाईप ही खीर झालेली आहे. अशीच तुम्ही नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन आता जवळ आले तर अशी खीर बनवू शकता तुम्ही घरच्या घरी. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत ही खीर मी बनवून दाखवली आहे आणि खायला पण एकदम चविष्ट लागते. आता ना आपण याला अजून चव वाढवण्यासाठी ना वेलची पावडर टाकूया वरून. मी मिक्सरला अशी बारीक करून घेतले. वेलची पावडर किंवा जायफळ असं गोडाच्या पदार्थावर कधी पण वरून टाकलं ना का त्याचा स्वाद पदार्थालाच टिकून राहतो आणि चव पण छान येते. तर आता मी वेलची पावडर टाकली आणि मस्त मिक्स करून घेते. आपलं खीर एकदम अप्रतिम अशी मस्त चविष्ट झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया एका बाउलमध्ये. आता आपण याच्यावर मस्त सजावटीसाठी इथं काजू बदाम पिस्त्याचे मी तुकडे केलेत बारीक बारीक, ते आपण टाकूया याच्यावर. अशा प्रकारे खाण्यासाठी आपली ही खीर तांदळाची आणि गुळाची. तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही साखर पण टाकू शकता, पण गुळ आणि एकदा गूळ घालून एकदा खीर करून बघा, खूप अप्रतिम खायला लागते, एकदम छान लागते. साखर घालून तर आपण नेहमीच करतो, पण अशा प्रकारे एकदा खीर बनवून बघा, तुम्हाला फार आवडेल. आणि ही खीर हे तांदूळ शिजवायला जेमतेम मी पूर्ण खीर बनवायला मला 25 मिनटं लागलेले आहेत, कारण आपण तांदूळ शिजवून नाही घेतले, डायरेक्ट त्या दुधामध्ये तांदूळ शिजवले. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही खीर मी बनवलेली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा आणि कशी झाली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. Tata, bye bye.